नमस्कार मंडळी, झी मराठीवरील येऊ कशी तशी मी नांदायला ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या मालिकेतून अभिनेता शाल्व किंजवडेकर आणि अभिनेत्री अन्विता फलटणकर ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. मालिका संपल्यानंतर या मालिकेत स्वीटू हे पात्र साकारणारी अभिनेत्री अन्विता फलटणकर ही पुढील शिक्षणासाठी ऑस्ट्रेलियाला गेली. आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी अन्विता फलटणकर सोशल मीडियावर तितकीच सक्रिय असते. परदेशातून ती तिचे फोटोज आणि व्हिडिओज नेहमीच शेअर करत असते. अशातच तिने एक आनंदाची बातमी तिच्या चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. अन्विताने नुकतीच पदव्युत्तर पदवी मिळवली आहे आणि त्याचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर अभिनेत्रीने ऑस्ट्रेलियातील युनिव्हर्सिटी ऑफ मेलबर्नमधून पदव्युत्तर पदवीचं शिक्षण पूर्ण केलं आहे. नुकतंच तिचा दीक्षांत समारंभ पार पडला. त्याचे फोटोज अन्विताने सोशल मीडियावर शेअर केले. मी माझी मास्टर्स डिग्री पूर्ण केलं असं कॅप्शन देत तिने हे फोटो शेअर केले आहे. तर पदव्युत्तर पदवीचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर अन्विता पुन्हा एकदा मनोरंजन क्षेत्राकडे वळेल का, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे.